नमस्कार मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या दिल्लीच्या वारीची चर्चा थांबता थांबत नाहीये. सुरुवातीला चर्चा झाली ते सोनिया गांधींच्या पायावर लोटांगण घालायला गेले होते. राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे यांच्याकडे मुख्यमंत्री पदाची भीक मागायला गेले होते. म्हणजे महाराष्ट्रात जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर आपलं नाव मुख्यमंत्री पदासाठी घोषित करायला पाहिजे. पण आज शिवसेनेच्या संजय निरुपम यांनी अतिशय गंभीर आरोप उद्धव ठाकरेंवर केले. त्यांचं म्हणणं होतं, म्हणजे सोनिया गांधी राहुल गांधी सोडून द्या, पण माध्यमात असं दाखवण्यात आलं की उद्धव ठाकरेंचा दिल्ली दौरा हा इंडिया आघाडीच्या नेत्यांच्या भेटीगाठी घेण्यासाठी होत्या. प्रत्यक्षात मात्र दिल्ली वारीमध्ये अजय गुप्ता यांच्याशी भेटीचा कार्यक्रम होता. ही गुप्तांची भेट गुप्त राखण्यात आली. गुपचूप गुपचूप संजय राऊतांच्या शासकीय निवासस्थानी एका गुन्हेगाराशी, एका जामिनावर बाहेर असलेल्या उद्योगपतीशी उद्धव ठाकरे भेटले. संजय निरुपम यांचं म्हणणं आहे की निवडणुकीतला चंदा गोळा करण्यासाठी ही भेट असावी, कारण गुप्तांना आता राजकीय पाठिंब्याची गरज आहे. तुम्हाला प्रश्न पडेल की हे गुप्ता नेमके आहेत कोण? कारण उद्धव ठाकरेंचे सगळे उद्योगपती मित्र अमराठी आहेत, सगळे त्यांचे बिल्डर पालिकेतले ठेकेदार सगळे अमराठी आहेत हे माहिती आहे. पण अचानक दक्षिण आफ्रिकेचं कनेक्शन कुठे आलं? तर हे गुप्ता भाऊ आहेत, तीन भाऊ आहेत, अजय गुप्ता, अतुल गुप्ता आणि राजेश गुप्ता. उत्तर प्रदेशमधल्या सहारनपूर या भागातनं ते येतात. बुटांचा व्यवसाय होता. दक्षिण आफ्रिका एकोणीसशे नव्वदच्या दशकापर्यंत एका वर्णद्वेष्ट्या गोऱ्या लोकांच्या राजवटीत होता. म्हणजे तिथे गोऱ्या लोकांची राजवट होती. एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव साली नेल्सन मंडेलांच्या लढ्याला यश मिळालं आणि गोऱ्यांची सत्ता जाऊन कृष्णवर्णीयांची सत्ता आली. कृष्णवर्णीय सत्तेत आले, पण सरकार कसं चालवायचं, मलई कशी खायची, सरकार चालवता चालवता आपलं घर कसं चालवायचं याचं ट्रेनिंग त्यांना फारसं नव्हतं, कारण कधी सत्तेत नव्हते. आणि याचा फायदा घेत हे गुप्ता भावंड, त्यातला पहिले एक आणि मग बाकीचे दोघं साऊथ आफ्रिकेला सेटल झाले. बूट विकता विकता त्यांनी सहारा कॉम्प्युटर, आता या सहाराचा सुब्रतो सहारा, ज्याचे सगळे समाजवादी पक्षांशी आणि अन्य पक्षाशी संबंध आहेत, त्या सहारांशी संबंध नाही, तेही सहारा झोलच.
आणि हेही सहारा झोलच. तर त्यांनी सहारा कॉम्प्युटर्स म्हणून त्याची सुरुवात केली एकोणीसशे त्र्याण्णवच्या आसपास. आणि दक्षिण आफ्रिकेतले एक राजकीय नेते होते, त्यांच्या संपर्कात हे गुप्ता बंधू आले. म्हणजे जेकब झुमा जे तिकडचे अध्यक्ष होते ते नंतर, पण आधी कोणतरी फहाद म्हणून कोणतरी एक इसाप इसाप फहाद का काहीतरी नाव होतं त्यांचं, त्यांच्या संपर्कात हे गुप्ता भाऊ आले आणि त्यांच्याबरोबर ते दिल्ली दौऱ्यावर आले. कारण तेव्हा नेल्सन मंडेलांना महात्मा गांधींबद्दल आकर्षण असल्यामुळे, त्यांची प्रेरणा असल्यामुळे दक्षिण आफ्रिकेंनी भारताशी अतिशय जवळचे संबंध प्रस्थापित केले होते आणि त्याचा फायदा भारताच्या दौऱ्यावर झाला. या गुप्ता भावंडांनी तिथे डीलवर डील केले आणि सुरुवातीला फक्त कॉम्प्युटर हार्डवेअरचा व्यवसाय असलेले गुप्ता भावंड नंतर मीडियामध्ये शिरले. त्यांनी एक वर्तमानपत्र सुरू केलं, एक टी व्ही चॅनल काढलं, मायनिंग खाणकाम, कारण दक्षिण आफ्रिकेत तर प्रचंड मोठ्या प्रमाणावर खाणी आहेत, ऊर्जा क्षेत्रात घुसले, I T क्षेत्रात घुसले, म्हणजे असं एकही क्षेत्र सोडलं नाही की ज्याच्यात त्यांचं बोलबाला झाला नाही. या आपल्या सगळ्या वेगवेगळ्या पक्षाच्या, म्हणजे आफ्रिकन नॅशनल काँग्रेस, जसं भारतीय नॅशनल इंडियन नॅशनल काँग्रेस आहे तसं तिकडे आफ्रिकन नॅशनल काँग्रेस आहे. या पक्षाच्या कार्यक्रमात त्यांची भेट जेकब झुमा यांच्याशी झाली. जेकब झुमा हे तेव्हा एक उगवते राजकीय नेते होते. त्याच्यानंतर ते उपाध्यक्ष झाले, नंतर ते अध्यक्ष झाले. आणि मग जेकब झुमा तिथेही मुलगा आडवा आला. जेकब झुमांचा लहान मुलगा आणि बायको आणि मुलगी हे सगळे गुप्तांनी आपल्या पेरोलवर ठेवले. त्या गु झुमांच्या पण तीन बायका, एक बायको नाही, त्यातली एक बायको बोंगी एनगेमा झुमा, ती या जे I C mining सर्व्हिसेसमध्ये पी आर ओचं काम करायची. त्यांचा मुलगा आणखीन एका गुप्ता कं म्हणजे गुप्ता कुटुंबाच्या आणखीन एका कंपनीत तो डायरेक्टर होता. आणि त्यांची जुळी त्याची सावत्र बहीण ती पण आणखीन एका कंपनीमध्ये झूम म्हणजे गुप्तांच्या कामावर होती. आणि याच्यावरनं कळतं तुम्हाला गुप्ता भावंडांचं दक्षिण आफ्रिकेत किती दबदबा होता. जेकब झुमा सत्तेवर असेपर्यंत बत्तीस अब्ज डॉलर, बत्तीस अब्ज म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या बजेटच्या, मुंबई महानगरपालिकेचं बजेट किती असेल लक्षात घ्या, पन्नास हजार कोटी म्हणजे जाऊ दे मला ते डॉलरमध्ये वगैरे आत्ता करायचं नाही, पण दक्षिण आफ्रिकेला बत्तीस अब्ज डॉलरचा चुना लावण्यात आला. आणि हा चुना लावण्यात जेकब झुमा कुटुंबियांच्या मागे गुप्ता भावंड कणखरपणे उभी होती. आणि या काळात त्यांचं दक्षिण आफ्रिकेत एवढं प्रस्थ होतं की आपल्याला हवा तो मंत्री बदलण्याचं स्वातंत्र्य त्यांना होतं. म्हणजे एखादा मंत्री आपल्याला हवी ती डील देत नाही, डील करत नाही, की लगेच अध्यक्षांकडे जायचं आणि त्याचा राजीनामा घ्यायचा, त्याला हाकलायचं, दुसरा मंत्री नेमायचा. एवढंच नाही, आपल्या कुटुंबाच्या लग्नासाठी, इथे लग्न आलं बघा पुन्हा, जेट एअरवेजच्या विमानाने आफ्रिकेच्या लष्करी हवाई दलाच्या विमानतळावर त्यांनी बिनधास्तपणे आपलं विमान उतरवलं. लग्नाचे वराडी सरकारच्या नाही देशाच्या हवाई दलाच्या धावपट्टीवर उतरवलं. दक्षिण आफ्रिकेत हडकंप माजला की नेमकं चाललंय काय, असं एक अनोळखी विमान डायरेक्ट लष्कराच्या एअरबेसवर, हवाई दलाच्या एअरबेसवर उतरतं. नंतर लक्षात आलं हे गुप्ता कुटुंबियांची वऱ्हाडी मंडळी होती आणि त्यांना लग्नाच्या ठिकाणापर्यंत घेऊन जायला सरकारी गाड्यांचा, शेकडो सरकारी गाड्यांचा वापर करण्यात आला. म्हणलं ना आपलंच सरकार. अशा प्रकारे गुप्ता भावंड तिथे वागत होते. एवढंच नाही तर भारतात यांनी गुप्ता कुटुंबियांनी अनेक उद्योगधंदे स्थापन केले. औली म्हणून एक प्रसिद्ध थंड हवेचं ठिकाण आहे हिमालयातलं, तिथे या गुप्ता कुटुंबियांच्या घरातलं आणखीन एक लग्न झालं. यांना पर्यावरणाचं इतकं प्रेम की या लग्नाच्या निमित्ताने सगळे वऱ्हाडी मंडळी तिकडे घेऊन गेले आणि कितीतरी टन, शेकडो टन कचरा त्यांनी त्या म्हणजे पर्यावरण दृष्ट्या अतिशय सेन्सिटिव्ह भाग असतो तिकडे हा कचरा जमा केला. नंतर ग्रह फिरले, गुप्ता कुटुंबियांची आणि झुमा कुटुंबियांची चर्चा व्हायला लागली आणि मग नंतर प्रकरण एवढं गेलं की या गुप्ता कुटुंबामुळे जेकब झुमा यांना पदाचा राजीनामा द्यावा लागला. नंतर त्यांची आफ्रिकन नॅशनल काँग्रेस या पक्षातनं हकालपट्टी करण्यात आली. एवढंच नाही तर हे जे गुप्ता बंधू होते त्यांना अमेरिका आणि ब्रिटननी आपल्याकडे प्रवेश द्यायला नकार दिला. त्यांचं या सगळ्या आंतरराष्ट्रीय गुन्हेगारांच्या यादीत त्यांचा समावेश केला. मग दोन हजार अठराच्या आसपास हे लोक पळाले पळाले आणि दुबईला जाऊन सेटल झाले. पण दुबईतही ते राहिल्यावर एफ ए टी एफ, ज्याच्या काळ्या करड्या यादीत पाकिस्तान आहे, त्या एफ ए टी एफनी दुबई विरुद्ध ॲक्शन घ्यायला सुरुवात केली की तुम्ही अशा प्रकारे आंतरराष्ट्रीय गुन्हेगारांना आपल्याकडे आसरा देताय, सहारा देताय. आणि मग शेवटी दुबईनी त्यांना हस्तांतरित केलं. त्यातले दोन भाऊ आहेत, अतुल आणि राजेश, त्यांना अटक झाली, ते तुरुंगात गेले. पण अजय गुप्ता मात्र काहीतरी सेटलमेंट करून त्यांनी स्वतःवरचे आरोप काढून घेतले. त्यानंतर ते भारतात आले. भारतातही त्यांना यावर्षी मेमध्ये एक सहानी म्हणून बिल्डरनी आत्महत्या केली आणि त्या सहानीनी आपल्या आत्महत्या करताना लिहिलेल्या पत्रामध्ये गुप्ता भावंडांकडे संशयाचं बोट दाखवलं की यांनी प्रेशराईज केलं, यांनी मला त्रास दिला म्हणून मी आत्महत्या करते, आणि त्याच्यामुळे त्यांना पुन्हा अटक करण्यात आली. आता अशी वादग्रस्त पार्श्वभूमी असलेले गुप्ता भाऊ की त्यांच्यातला अजय गुप्ता उद्धव ठाकरेंना भेटला असा आरोप संजय निरुपम यांनी अतिशय विस्तृतपणे केला. म्हणजे असं नुसतं नाही की कोण आहे काय आहे, त्यांनी फुटेज दाखवलं की नाही मला माहिती नाही, नसावं दाखवलं.
पण हे फुटेज मिळू शकेल. पण त्यांचं म्हणणं होतं जर ही भेट फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये झाली असती तर त्याची गावभर चर्चा झाली, म्हणून संजय राऊतांच्या घरी म्हणजे खासदाराच्या घरी अशा प्रकारे गुन्हेगारी स्वरूपाच्या लोकांची जर भेट होत असेल, म्हणजे इकडे उद्धव ठाकरे सातत्याने अदानी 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 करत असतात, अदानी मुंबईला म्हणजे काय लँड जिहाद, सगळ्यात मोठा लँड जिहाद अदानींनी केलाय वगैरे अशा प्रकारच्या पत्रकार परिषदा ते घेत असतात. मग आंतरराष्ट्रीय स्तरावर ज्यांनी दक्षिण आफ्रिकेला बत्तीस अब्ज डॉलरचा चुना लावलाय झुमांनी, आणि त्याच्यातला बराचसा वाटा गुप्तांचा आहे, त्या गुप्तांशी जर उद्धव ठाकरेंची भेट झाली असेल तर असेल तर कारण संजय निरुपम यांचा आरोप म्हणजे काही ते काही खरं होत नाही, पण याची शहानिशा करणं सोपं आहे. म्हणजे खरं तर सरकारनी सद्गुण विकृती न दाखवता त्याचं जर काही फुटेज वगैरे असेल तर ते फुटेज प्रसिद्ध करावं. संजय निरुपम यांना गुप्ता कुटुंबियांबद्दल कशी माहिती आहे, कारण ते मूळचे काँग्रेसी आहेत, त्यामुळे गुप्ता कुटुंबियांचा भ उत्कर्ष भरभराट सगळी काँग्रेसच्या काळात झाली आणि त्यामुळे कदाचित त्यांचे सोर्सेस असतील. पण संजय निरुपम यांचं असं म्हणणं आहे की आता आपल्या सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक रोख्यांवर बंदी घातलेली आहे, निवडणुका आलेल्या आहेत, मग पैसे मिळवायचे कसे, देणग्या घ्यायच्या कशा, तर बहुधा काही सेटलमेंट करून देणगी घेऊन त्याच्या बदल्यात गुप्ता कुटुंबियांना मदत करायचं वगैरे असं तर नाही ना. अर्थात अशा प्रकारचे आरोप करणं ही सोपी गोष्ट आहे, कारण न्यायालयात पुरावे लागतात आणि त्यामुळे संजय निरुपम यांनी संजय राऊतांबद्दल, दोघेही सामनाशी संबंधित, एक दोपहर का सामना एक सुबह का सामना, तर असे हवेत आरोप करण्यापेक्षा जर पुरावे त्यांनी दिले तर त्याच्याबद्दल अधिक तपशीलवार बोलता येईल. पण जर ही घटना घडली असेल तर ती काळजीची बाब आहे, कारण इकडे अदानी विरुद्ध बोंबाबोंब करायची आणि जर तिकडे गुप्तांची भेट घेतली जात असेल, कोणत्या कारणासाठी माहिती नाही, कोणतं काय देवाणघेवाण करण्यासाठी वैचारिक माहिती नाही, पण जर गुप्ता बंधूंची भेट तिकडे दिल्लीत खासदार निवासात घेतली जात असेल तर ती अतिशय गंभीर आहे. संजय निरुपम यांनी जे काही त्यांच्याकडे फुटेज बिटेज आहे ते सादर करायला हवं, सरकारने चौकशी करायला हवी आणि जर ही भेट झाली असेल तर उद्धव ठाकरेंनीही स्पष्टीकरण द्यायला हवं की गुप्ता बंधूंचं आणि ठाकरे कुटुंबियांचं नेमकं कनेक्शन काय आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.